मतदान करायची एका मशीनवर. ती दाबा. बघा, एका मशीनवर 8 नंबरचा दाबा, 8 नंबरचं कमळ दाबा, कमळ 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 कुठे आहे? हा तुम्ही नका. हा, त्याच्या पुढचं बटन निळं. हा, आता ह्यातली दोन दाबा, कमळ. त्याच्यावरचं कमळ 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 जोरात दाबा. हा, असं तुमचं 3 मतदान होणार. 3 झाल्यावर तुमचं मतदान क्लिअर. 3 मतदान आपल्याला करायचे. अमोल दादा, फिरोजभाई आणि पूनम निकम. बघा, या अशा प्रकारचे कमळ दाबा की बटन कमळाच्या पुढचं, अंगठ्यानं दाबा बरं इथलं, हे जोरात दाबा. हा, तिकडचं एक फिरोजभाईच्या इथलं वरचं. हा, अशी 3 मतदान करायचे आपल्याला.
मशीन असतात.
अशा 2 मशीन असतात. हो, रिक्षा.
येस,
आमची राणी आहे ना बहीण, त्यांची
काय नाव वनिता ना? हो, वनिता वनिता खास मैत्रीण आमच्या नंदेची, तुमची ननंद.
मुंबईला असतात.
हो, मुंबईला असतात. या पण मुंबईला असतात.
हो, मग दोघी तिकडे.
नगरसेवक पदाचे उमेदवार
दोन मशीन आहे ती. 8 नंबरला एक. साहेब नमस्ते. 3 कमळ.
दोनों को भी हमको
हा.
मावशी, लक्ष राहू द्या.
नमस्कार.
भारतीय जनता पार्टीचे
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराजसाहेब व श्रीमंत छत्रपती बाबाराजे शिवेंद्रसिंह भोसले महाराजसाहेब प्रभाग क्रमांक 17 मधून अमोल मोहिते दादा व फिरोजभाई पठाण व पूनमताई निकम या प्रभागातून पहिल्यांदाच आपला भाग नगरपालिकेत गेलेला आहे. तर आपल्या भागाची प्रगती जर सगळ्यांना पाहिजे असेल तर कमळ चिन्हावर भरघोस मतांनी मतदान करावं हीच मी विनंती करते.
नमस्कार. प्रभाग क्रमांक 17 मधून नगरसेवक पदासाठी फिरोजभाई पठाण आणि मी पूनम गणेश निकम आणि नगराध्यक्ष पदासाठी अमोल मोहिते उभे आहे. तर सर्व नागरिकांना मी एवढंच आवाहन करेन, कमळ चिन्ह पुढील बटन दाबून आम्हाला बहुमताने विजयी करा.
जय श्रीराम, जय शिवराय. मी वॉर्ड क्रमांक 17मधनं फिरतोय. मी, पूनमताई, माझ्या पाटीलताई, रुपालीताई, सगळेच आम्ही फिरतोय. सर्व आनंदराव कनसे, आम्ही सर्व ज्या पद्धतीनं वॉर्ड क्रमांक 17मध्ये प्रतिसाद आहे, जे श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रराजे भोसले आणि श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या दोघांचा आशीर्वाद आहे. ज्या पद्धतीनं मी ह्या वार्डात आम्ही सगळ्यांनी मिळून काम केली, पूनमताई असू दे, पाटीलताई असू दे, रुपालीताई असू दे, माझ्या खांद्याला खांदा लावून आणि महिलांसाठी सक्षमीकरण कसं करायचं, महिलांची काय कामं, विकास कामं करायची आणि वार्डातली जी विकास कामं आहेत मी ह्या माझ्या जाहीरनामात सांगितल्यात. मी 100% ह्या वार्डातला विकास 100% करीन, राहिलेला विकास करीन, केलायच मी. माझ्या हिशोबानं मी 80% विकास केला आहे, 20% राहिला आहे. पण मी ह्या वार्डातल्या सर्व नागरिकांना, महिला असू दे, ज्येष्ठ असू दे, यांच्या सगळ्यांच्या कामाचं मी पाठपुरावा करून, मी असू दे, पूनमताई असू दे, मला एवढंच सांगायचं आहे, मीच अधिकृत उमेदवार आहे आणि पूनमताईच अधिकृत उमेदवार आहे. माझे काही विरोधक उभं राहिलेल्या सांगतात, बाबा एक मत वेगळ्याला द्या आणि एक मत वेगळ्याला द्या. मला एवढंच सांगायचं आहे, शिवेंद्र बाबांना मानणारे आणि उदयन महाराजांना मानणारे दोन्ही मतं कमळ चिन्हावर देत्याल ही मला खात्री आहे. आणि मला विरोधकांना एवढंच सांगायचं आहे, खोटा प्रचार करू नका, तुम्हाला जे वाटतंय तोच प्रचार करा, आमची नावं घेऊन प्रचार करू नका. आम्हाला कमळ चिन्हावर 2 तारखेला बटन दाबून प्रचंड बहुमतानं नगराध्यक्ष अमोल मोहिते आणि पूनमताई आणि मला प्रचंड तर आम्हाला सगळ्यांना प्रचंड बहुमतानं विजय करा. आणि माझ्या विलासपूरच्या एवढंच सांगतो, मी तुमचा कायम कार्यकर्ता राहील. मी असू दे, पूनमताई असू दे, आम्ही कार्यकर्तेच म्हणून वागणार आहे, नगरसेवक म्हणून वागणार नाही, एवढंच मला सांगायचं.